जनतेचा आवाज 24x7 न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. लोहा तालुक्यातील डोलारा ग्रामपंचायत कार्यालयाचा प्रताप. लाभार्थ्यांना आर्थिक मलिदा देऊनही घरकुल मिळेना. उपमुख्य अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड, पंचायत लोहा यांचे दुर्लक्ष. डोलारा ग्रामपंचायत येथील सरपंच, ग्रामसेवक व रोजगार सेवकांचा भ्रष्टाचार. डोलारा येथील दलित वस्तीतील निधी, रमाई आवास योजना, पंतप्रधान घरकुल योजना, विहिरीसाठी गावातील सामान्य गोरगरीब मजुरी करणाऱ्या लोकांकडून घरकुलसाठी 5,000 ते 25,000पर्यंत एवढे रक्कम गावचे ग्रामसेवक, सरपंच, रोजगार सेवक यांनी घरकुल मंजूर करून देतो, पुढील कर्मचाऱ्यांना पैसे द्यावे लागतात असे काही बोलून त्यांच्याकडून अनेक मोलमजुरी करणाऱ्या लाभार्थ्यांकडून लाखो रुपये घेतले आहेत व त्यांचे कुठल्याच प्रकारे काम केले नसल्यामुळे गावातील लाभार्थी व नागरिक ग्रामसेवक मधुकर मोरे, सरपंच विमलबाई गिरी नामधारी यांचा मुलगा नारायण गिरी रामधारी, रोजगार सेवक संजय वाघमारे यांनी डोलारा गावातील जॉब कार्ड करतो म्हणून सुद्धा गरीब लोकांकडून पैसे घेतले आहेत. लाभार्थ्यांना नमुना नंबर किंवा मतदान यादीत नाव नसतानासुद्धा घरकुल मंजूर करण्यात आले आहे. बोगस सह्या करून मोठ्या प्रमाणात बिल उचलण्यात आले आहेत. गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक, युवकांनी नाराजी व खंत व्यक्त केली आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. जो कोणी या साखळीमध्ये असेल त्यांच्यावर योग्य ते कार्यवाही करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे. जो दोषी आहे त्यांच्या मानधनावर बोजा टाकण्यात यावा, असेही गावकऱ्यांनी मागणी केली आहे. माध्यमांशी बोलताना गावातील लोक काय म्हणाले ते पाहूया.
माझं नाव मारुती दिगंबर पवळे. मी डोलारा येथील रहिवासी आहे. ग्रामपंचायतमध्ये अनेक वर्षापासून आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतचा ऑपरेटर नाही. ग्रामसेवकाला तशी काही समस्या, अनेक नागरिकांना जन्म प्रमाणपत्र काढायची आवश्यकता असते आणि मृत्यू प्रमाणपत्र आवश्यकता असते, परंतु ग्रामसेवक तो काटकळंब्याला पाठवतो, काटकळंब्याला, कारण की तिथे का आहे ते ग्रामसेवकालाच माहीत. दुसरा मुद्दा, ग्रामपंचायतीमध्ये पाणी फिल्टरचे आपण बघू शकता सर, पाणी फिल्टरची व्यवस्था आपण गावामध्ये एक सोडून आमच्या गावामध्ये पाणी पुरवठ्यासाठी दोन विहिरी आहेत, परंतु दोन्ही विहिरीला अशुद्ध पाणी आहे. आपण स्वतः जाऊन स्वतः चौकशी करू शकता. गावामध्ये आज 3 वर्ष झाल्यापासून गावात फिल्टर पाणी व्यवस्था करण्यासाठी गावापासून नावाला देखरूपीसाठी रंगरुटीसाठी पाणी पुरवठ्यासाठी फिल्टर मशीन आणून ठेवलेले आहे, परंतु एकाही गावातल्या नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा भेटत नाही. आपण गावामध्ये येताना आपलं पाण्यानं स्वागत झाले असेल, नाली पाणी व्यवस्थापन नाही, कोणतीच नालीचं दुरुस्तीकरण नाही. 15 होतं, यांनी कुठे नाली दुरुस्ती केली हे त्यांनाच ग्रामपंचायतलाच माहीत. आपल्याला येताना पाणी व्यवस्थापनेचं कुठंच काही दिसत नाही. येताना गावात गाव रोडवरून येताना तुमचं पाण्यानं स्वागत झालेलं असेल कोणत्याच.
पवळे साहेब, तुम्ही जे हे कथन करताय, गावाची व्यथा, गावाचं दुःख, एक तरुण कार्यकर्ता उद्या ह्या गावाचा भावी आधारस्तंभ म्हणून ग्रामसभा तुमच्याकडे पाहतात, पण ह्या गावामध्ये ग्रामपंचायत म्हणले की लोकशाही आली. लोकशाही आली म्हणले का लोकशाहीचे काही नियम घालून दिले, त्याच्यामध्ये जशी ग्रामसभा आहे, ग्रामपंचायतची मासिक बैठक आहे, ग्रामपंचायतच्या सरपंचाचं कर्तव्य आहे, ग्रामसेवकाचं कर्तव्य आहे.
हो, हो.
याचं निरीक्षण केलं असता तुम्हाला यांच्याबद्दल काय वाटतं?
घेतली ना सर.
तुमच्या इथल्या गावातल्या प्रत्येक नागरिकांना तुम्ही विचारू शकता, ग्रामसेवक हा 26 जानेवारी रोजी उपस्थित असणं आवश्यक असतो. परंतु ग्रामसेवक हा 26 जानेवारी तो त्याचा स्वतः प्रतिनिधी म्हणून कोणता होता, त्या प्रतिनिधीने आम्हाला लेटर दिलं नाही आणि उपस्थित मधुकर मोरे हा ग्रामसेवक आहे.
ग्रामसेवकाचं नाव सांगू शकता?
स्वतःला स्वयंघोषित अधिकारी सेवक आहे तो, परंतु स्वतःला एक शिव मॅडमच्या हाताखाली PA असं म्हणणार स्वतःला म्हणून घेणार आहे तो. ग्रामपंचायत मासिक सभा हा तुम्हाला एकाही नागरिकाला विचारा तुम्ही गावातल्या, मासिक सभा हा ग्रामपंचायतीमध्ये झालीच नाही. मासिक सभा झाली असेल तर तुम्ही जिओ टॅगिंगचे फोटो दाखवा. मासिक सभेला तुम्ही ग्रामपंचायत मासिक सभा घेताना मासिक ग्रामसभा घेताना तुम्हाला जिओ टॅगिंगचे फोटो आवश्यक राहणं हे कायदेशीर बंधनकारक आहे.
ग्रामसभा.
परंतु गावातल्या कोणत्याही नागरिकाला विचारा, कोरम पूर्ण आवश्यक आहे. मासिक ग्रामसभेचा कोरम पूर्ण करणं हे सुद्धा आवश्यक आहे. परंतु ग्रामसभेला मासिक ग्रामसभा तर होतच नाही. राहिला विषय मनरेगाचा, अधिनियम 2013 13 ऑक्टोबर 2016 नुसार ग्रामपंचायतीमध्ये दक्षता समिती राहणं हे बंधनकारक आहे. ग्रामपंचायतीमध्ये दक्षता समिती नाहीच. दक्षता समिती कशा करता असते? ती दक्षता समिती ही रोजगार हमीच्या कामावर नियंत्रण ठेवणे, विविध विविध योजना येणाऱ्या ते लोकांपर्यंत पोहोचणे याच्याकरता दक्षता समिती असते. दुसरा मुद्दा, मनरेगा अधिनियम 2005 नुसार गावात दर महिन्याला रोजगार दिवस पाळणं हा बंधनकारक असतो. रोजगार दिवस आमच्या गावातल्या कोण्याही नागरिकाला विचारा, रोजगार दिवस पाळला जातो का? दर महिन्याला कोणताच रोजगार दिवस साजरा केला जात नाही आमच्या इथे.
तुमच्या इथं घरकुलाचा एक प्रश्न मोठा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये गाजतोय सध्या. पूर्ण जिल्ह्याचं लक्ष एक वाघमारे नावाच्या एका विद्यार्थ्यानं तिथे एक पत्र दिलेलं आहे आणि त्याबद्दल इथे एक पंचनामा वगैरे झालेला आहे या गावामध्ये. तर त्या घरकुलाच्या प्रश्नाबद्दल काय मत काय आहे तुमचं आणि घरकुलाकडे ते कसं बघता तुम्ही?
पंचनामा हा तिथं जाऊन त्या घरकुलाच्या ठिकाणी जाऊन केलेला असतो, करायचा असतो. परंतु त्या दिवशी जो अधिकारी आलेला आहे ते ग्रामपंचायत देशपांडे जे नावाचा अधिकारी आलेला आहे, पंचायत समिती लोह्याचे विस्तार अधिकारी, तो हा ग्रामपंचायतच्या मधून बाहेर कुठेही गेला नाही.
देशपांडे नावाचे अधिकारी. पंचायत समिती लोह्याचे विस्तार अधिकारी.
पंचनामा हा त्या जागेवर जाऊन स्वतः करायचा असतो. आपल्या माझ्या माहितीनुसार, तुमच्या माहितीनुसार पंचनामा हा त्या जागेवर जाऊन पंचनामा करायचा असतो. त्या जागेवर तिथं जमल्या त्या जागेवर गेल्याच्या नंतर तिथं उपस्थित संख्या, गावचा पोलीस पाटील राहणं आवश्यक आहे, गावातले प्रतिष्ठित नागरिक असणं आवश्यक आहे, सरपंच राहणं आवश्यक आहे, ग्रामपंचायत ग्रामसेवक राहणं आवश्यक आहे. परंतु तिथं कोणत्या जागी त्या अधिकाऱ्याने पंचनामा कसा केला हे ग्रामपंचायतला व त्या अधिकाऱ्याला किती लड्डू घेऊन पंचनामा केले हे त्यांना माहिती.
माझं नाव दिगंबर अंदाज जोगदळे, डोलाराचे रहिवासी असून या गावामध्ये आज मी 40 वर्ष झाले राहतो, पण आम्हाला घरकुल नाही. आणि घरकुलासाठी गावातील जे नरेगाचा सेवक आहे,
नाव सांगा त्या
त्याचं नाव संजय गणपती वाघमारे.
ग्रामपंचायत
हा, ग्रामपंचायतचा तो रोजगार हमीचा सेवक आहे. त्याला आम्ही रुपये 25,000 दिलेत. देऊन 5 वर्ष झाले.
त्यांना कुणाचं नाव सांगून पैसे?
त्यानं ग्रामसेवकाला, समोरच्या साहेबाला, कोणता अधिकारी लोह्याचा आहे म्हणून मोठा, त्याला पैसे द्यायसाठी त्यानं पैसे घेतलेत माझ्याकडनं. आणि घरकुल मंजूर झाले म्हणून आम्ही घराचं बांधकाम चालू केलंय. बिल पडते म्हणले, काल 5,000 नेलेत. आणि आता काय म्हणतो, पैसे ते मागा गेलं तर मारा करा अंगावर येते. काल मारामारी झाली इथं.
कोण मार?
संजय गणपती वाघमारे.
रोजगार सेवक.
रोजगार सेवक मारायला अंगावर येते, कशाचे पैसे काय आहे म्हणून धमकी देतो. आज काल एक सभा झाली होती, तर विचारल्या नाही म्हणतो. आता त्याच्यासाठी मी मला ते तहसीलदारावर एक अर्ज दिलोय, तर ते आहे तुमच्याकडे, ते ते साहेबांना थोडं बघून आमचे हे करावे.
ओके, कळू द्या आम्हाला.
आणि माझं नाव सुशीला बळीराम तारू आहे आणि आम्हाला घरकुल देतो म्हणून 3-4 वर्ष झालं पैसे घेतले.
आणि घेतलेत पैसे?
संजू वाघमारे आहे.
बरं, संजय वाघमारेनं तुम्हाला घरकुल देतो म्हणून पैसे घेतले.
हा.
ते काय आहे तिथं ग्रामपंचायतला कोण आहेत ते?
हे रोजगार सेवक. मग आता दुसरं तळ देतो म्हणून 10,000 रुपये घेतले. याच भरून भरून आम्ही किती खोरी हो.
ग्रामसेवकानं घेतले की?
नाही नाही, वाघमारे.
कुणाच्या नाव सांगून घेतले त्यांनी पैसे?
मला पुढच्या लोकांना द्यायचे आता मग.
बर.
हं? असं केल्यानं आम्ही कसं राहा? रोजगारचे आम्हाला पैसे नाहीत. आमचे कार्ड नेले, जॉब कार्ड नेले, काय आहे आम्हाला? हं? हा, आणि बायाला लोकांच्या माणसाला पैसे देऊन पैसे देऊन उचलायला होता त्यांनी, आमच्याला काहीच नाही. मग आता हे सरकारची योजना का नाही आम्हाला गोरगरिबाला पाहिजे की?
तुमचं घर झालंय का नाही आता?
आमचं घर चला बघा तुम्ही, आमच्या पदरून पैसे गट उचलू उचलू घर केले, आणखीन झालं नाही आमचं घर.
राहिलेले हप्ते देण्यासाठी काय म्हणतात ग्रामसेवक?
राहायला आम्हाला हप्ताच आला नाही आणखीन एकही. आता येणार आहे म्हणाले तर 5,000 रुपये नारायणने घेतले, पाच सहा लोकांचे घेतले. आणखीन वाईटपणा गावामधला होईल की यायनं पैसे आम्हाला दिले ना असे म्हणले.
नारायण कोण?
सरपंच.
पूर्ण नाव त्या नारायण?
सरपंच.
सरपंच असेल तिथं आला असेल तर आलता मग. तर त्यानं 5,000 रुपये घेतले बघा 2-3 महिने. आम्ही लोकांचे याजानं पैसे काढून दिले त्याला.
सरपंचाचा मुलगा आहे का नारायण?
हा, सरपंच आणि बाईचा मुलगा हा.
बाई सरपंच आहे ना?
मग आता घर तिथं आम्हाला घर काय पोट भराव का घर बांधायला होते का? चला तिथं घर बघा किती आलंय घर. लोकांचे पैसे 4 लाख रुपये काढले, मग येईल घर आज.
जोगदळे. संजू वाघमारेला 3,000 रुपये दिले, 2-4 वर्ष झालं. सरपंचाला दिले 5,000 रुपये. घरकुला हा नाही म्हणून.
सरपंचाचं नाव, सरपंचाला दिले की सरपंचाच्या लेकराला दिले?
लेकराला दिले.
नाव काय?
नारायण, नारायण.
नारायण.
5,000 दिले आणि संजूला 3,000 रुपये दिले 5-6 वर्षाखाली. घरकुला येते, घरकुला येते म्हणून आम्ही याजानं पैसे काढून दिले त्याला.
आलं नाही का?
आलं नाही घर. आम्ही पाण्यामध्ये हा पत्र फुटून गेले.
एकही हप्ता पडला नाही तुमचा? पहिला हप्ता तरी पडला का?
एकही हप्ता पडला नाही की घरच आलं नाही आम्हाला साहेब.
खाली करा.
घरकुल यादीमध्ये नाव आलंय तुमचं?
नाव आलंय म्हणा.
नाव आलंय.
नाव आलंय पण घर नाही.
नाव आलंय. तुमचा पहिला हप्ता पडला नाही का आणि?
कोणताच हप्ता नाही की घर आलं म्हणून कोणी घरला आलं नाही.
बर.
ठीक, ओके. ग्रामपंचायत समस्या काय आहेत? ग्रामसेवक असतील, सरपंच असेल, ग्रामपंचायतचा सेवक असेल, याबद्दल, या भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही ग्रामपंचायतच्या काय सांगता?
मी संतोष सांगत शिंदे, गावातला रहिवासी, डोलारा गावचा रहिवासी. या गावामध्ये अशी सुविधा कोणतीच भेटत नाही सर. कधी ग्रामसभा भरवली जात नाही, कोणता सरपंच बोलून ग्रामसभा भरवत नाही, सरपंचाच्या उपस्थितीमध्ये उपसरपंच सुद्धा म्हणजे कोणीच सेवा काम करत नाही तिथं व्यवस्थित. आणि 2005 पासून ही मनरेगा योजना चालू झाली, तर 2005 पासून इथं गावातले सर्व रहिवासी आहेत सर, सर्वांना सर्वांना विचारा, एकाच्यातही कुटुंबाला लाभ आहे का मनरेगा योजनेचा? आणि केंद्र सरकारने हे महाराष्ट्र सरकारचीच योजना उचललेली आहे, तरी पण महाराष्ट्रातल्या काही खेडेगावामध्ये असं का होते? मनरेगा योजनेचा आज 357 रुपये भत्ता भेटते, हप्ता भेटते, रोज भेटते, तर एकालाही योजना भेटत नाही, ती उपलब्ध नाही इथं गावामध्ये.
तुम्ही याबद्दल काय ग्रामसेवकासोबत चर्चा, रोजगार
सर, मी एक शिकणारा विद्यार्थी आहे, त्यामुळं मी गावात जास्त करून राहतच नाही. पण चौकशी केल्याच्या अंती तेच मिळणार आहे की गावात एकालाही रोजगार हमीचा याचा फायदा भेटत नाही.
तुमच्या गावचे तर मस्टर भरल्या जातात, तुमच्या गावचे पैसे उचलले जातात, मग ते कोणाचे मस्टर असतात?
ते सर आता गावातले सेवकच करतात सर्व काम. भ्रष्टाचार चालू आहे सगळे, कोणती योजना.
तुम्हाला हे म्हणायचंय का, जे लाभार्थी खरे रोजगाराला अवेलेबल आहेत किंवा त्यांना आवश्यक आहे रोजगार, अशा लोकांचं मस्टर न भरता ते इतर लोकांचं किंवा शेतकऱ्यांचं किंवा ज्याच्या नावावर जमिनी जास्त आहेत, जे सर्व्हिसवाले आहेत, असे काही आहेत का त्याच्यामध्ये?
सर, जे सेवक आहेत तेच स्वतःच्या घरचे फॉर्म भरतात, स्वतःच्या एकाच कुटुंबातले फॉर्म भरतात. त्याच्या घरी 10 लोक राहो, 20 लोक राहो, त्याच्याच घरचे फॉर्म भरतात आणि त्यांनाच लाभ मिळतो त्या योजनेचा.
मग याला मान्यता ग्रामपंचायत देते?
ग्रामसेवक, सरपंच हे एकत्र मिळाल्याच्या नंतर काय त्यांची वाटावाटप काय आहे, कोणा माहित, 50-50 काय आहे ती. आणि जे योजना यायला आता घरकुल मिळणार झाले काही जणाला, घरकुल द्यायचं असेल तर यांच्याकडून पैसे वसुली करणं, कुठे पैसे वसुली करायचं, कोण्या कोण्या योजनेमध्ये आहे त्यांना सांगायला हवं. आता याने सुशिक्षण नाही, याला शिकलेलं माहित नाही, याला काही माहित नाही, याला कोण देईल उचलून?
मी डोलारा गावचा रहिवासी आहे सर. मी स्वतः माझ्या विहिरीसाठी विहीर मंजूर करा म्हणून सांगितलं होतं सरपंचाला ते, तर त्यानं सर माझ्याकडून 15,000 रुपये घेतले, विहीर आणतो मंजूर करून म्हणून.
नाव सांगाल का तुम्ही त्या कोणी पैसे घेतले?
नारायण श्यामगीर गिरी सर.
नेट पैसे दिले का?
नेट पैसे दिले सर, द्यायला नेट पैसे दिलेत. नंतर त्या 40,000चे सर आम्ही झाडं आणून लावले. झाडाला आम्हाला ते आपलं रोजगार सेवकानं सह्या दिल्या नाहीत, पैसे मागितले त्यानं. तुला सह्या पाहिजेत, तुला मस्टर करायचे आता पैसे लागतात आम्हाला म्हणजे. त्याचे मस्टर टोटल काढले सर आणि आमचं मस्टर एक पण पडलं नाही आम्हाला सर. झाडं काढून टाकावं लागले, त्याचा उपयोग काही झाला नाही. आणि नंतर सर बेघराचं आमचं यादीमध्ये नाव आलतं. त्या यादीमध्ये नाव आल्याच्या नंतर 4,000 रुपये लागतात म्हणून सरपंचाने माझ्याकडून नेले सर. बिल पडलं नाही त्याचं, काहीच नाही, त्याचा आम्हाला लाभ काहीच झाला नाही. आणि अजून आमच्यावरच येतात सर ते दगड धोंडे घेऊन. माझ्या छोट्या भावाच्या अंगावर आलते.
कोण?
सरपंच नारायण श्यामगिर गिरी आलता सर.
आणि बाकी त्याला कोण मदत करते या गोष्टीला सगळ्या?
मदत सर त्याचा जोर आहे सर. आम्ही गरीब माणसं आहात. ग्रामसेवक आहेत त्याच्या सोबत, म्हणजे सर्व कर्मचारी त्याच्या सोबत आहेत ग्रामपंचायतचे.
ओके.
आणि ते सेवक आहे सर गावचा, मग आता गावात नाही सर ते, आता उपस्थित उपस्थित सुद्धा नाही त्याची.
तुमच्या भावाला मारहाण झाली?
मारहाण करा आलते सर अंगावर. तुझे पैसे कधी खाले म्हणून आम्हाला धमक्या देतात ते. पैसे तर खातात सर. आमचे बिल कुठे गेले काय नाही विचारायला गेलं तर आम्हाला माहिती नाही म्हणतात. आणि झाडं लावा लावले त्यांनीच आम्हाला लाभ भेटते म्हणून.
गावचा मी रहिवासी आहे, शेतकरी आहे.
नेमका काय प्रश्न आहे तुमचा ग्रामसेवकाबद्दल आणि सरपंचाबद्दल इथल्या?
मी सांगतो, आमच्या गावचा कारभार, सरपंच ही फक्त नावाला महिला असल्यामुळे सरपंच आहे.
बाईचं नाव काय महिला?
विमलबाई श्यामगीर सिंग गिरी. त्यांचे पूर्ण कारभार त्यांचा मुलगा नारायण श्यामगीर गिरी आणि ते हे सुद्धा आहे, सेवक सुद्धा ग्रामपंचायतचा. ते असल्यामुळे दोन्ही सुद्धा तो मुलगाच बघतो. आणि मी सांगतो, माझ स्वतः मी या गावचा रहिवासी आहे, माझी जमीन आहे. आज 15-15 हजार रुपये घेऊन प्रत्येकाच्या हिरी मंजूर, ज्याला हिर खणणार नाही त्याच्या सुद्धा हिरी मंजूर केल्या. आणि मला विहीर खंदायची होती, मला शेतीला मला पाणी पाहिजे होतं, मला हिर खंदायची होती. मला त्या हरामखोरानं मला विहीर ठराव दिला नाही.
कोण कोण?
श्यामगीर, नारायण श्यामगीर गिरी जे सरपंचाचा मुलगा, जे पूर्ण काम गावचा कारभार, गावचाच नव्हे तर अजून बरेच कारभार तो स्वतः बघतो.
सरपंचाचा मुलगा.
मी सरपंच आहे स्वतः म्हणून. आणि मला त्या हरामखोरानं सगळ्यांना मिळून मला जाणून बुजून मला ठराव दिला नाही. ऐन टाइमला मी स्वतः माझ्या इचारा गावात लिहिला, मी स्वतः माझ्या पैशानं 7 लाख रुपये आज शासन मागल त्याला ही द्यायला तयार आहे, मागल त्याला शासन द्यायला ही तयार आहे. या हरामखोरानं मला ही दिली नाही.
मी लोकांची हा.
शांत व्हा. तुमचे अश्रू, तुमच्या डोळ्यात येणारे हे दुःख अश्रू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, या देशाचा कृषी मंत्री, राज्याचा कृषी मंत्री निश्चित बघल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच ही बातमी आम्ही तिथपर्यंत नेऊ. तुम्ही शांत व्हा आणि शांत सांगा की इथला आणखी काय भ्रष्टाचार आहे?
भ्रष्टाचार सगळाच आहे. रोजगार हमी मधला भ्रष्टाचार आहे. हे पहा व्हिडिओ, जवळपास 20,000 झाडं असेल, जाग्यावर वाळून गेले, त्याला कोणी पाणी टाकलं नाही आणि त्याचे पुरे बिले निघाले. तर मी हे असले प्रश्न उपस्थित केलो. गावात पाणी आले, हे पाईपलाईन आणली 20 लाख रुपयाची, 22 लाख रुपयाची पाईपलाईन आणली, दोन विहिरी आहेत, एका तरी नळाला एक घंटा पाणी आले का विचारा तुम्ही. एक पाणी आलं नाही. 2 लाख रुपयाची पाईपलाईन वरून मठा मंदिरापासून खाली आणली, त्याला सुद्धा एक एक मिनिट पाणी आलं नाही. कुठंच काही पाणी आलं नाही. असले मी प्रश्न एखादी वेळेस इथं उपस्थित केला आणि हे इथं हे बघा हे केलेलं आहे, पाणी फिल्टरच बसले. मी बा असं हे म्हणतल्यामुळं मला त्यानं ठराव दिला नाही. 15,000 रुपये प्रत्येकाकडून घेतले. कोणी इथं कसं आहे म्हणू शकणार कोणी. हा, मात्र त्याचे मला स्वतःला पाणी त्यांनी दिले नाही.
रहिवासी असल्यामुळे काल मी माहितीचा अधिकार टाकलो होतो लोहा पंचायत समितीमध्ये. तर ते माहितीच्या अनुसार इथं सर देशपांडे सर आले ते, तर त्यांची काही चौकशी झाली नाही सर. ते चौकशी झाल्या ग्राम इथं सगळे व्यवस्थित असल्यामुळे सर त्यानं काय मारायची धमकी वगैरे गाव त्यानं ते फेटाळून लावली सर सभा. आपल्या लोकशाही मार्गाने जे आपण बोलत होतो, ते सगळ्या गावांचे मुद्दे मांडत होतो सर इथे येऊन मी, पण त्यानं ते मुद्दे न मांडू देता त्यानं इथं काय केलं सर, येऊन सगळ्यांना गावात सरपंच, ग्रामसेवक हे त्यांची आधीच बोलणी झाली सर. या गावात आपण आले आले की आपण हे फेटाळून लावून देऊ सभा. तर हे आमच्या सगळ्यांच्या घरच्या सगळ्या आपल्या लोकांच्या जीवाला धोका असल्यामुळे सर हे तात्काळ त्यांची
जीवाला धोका. साहेब, तुम्ही जबाबदारीने वाक्य करताय, महाराष्ट्र तुमचं बघतंय सगळे.
सत्य.
नेमकं म्हणजे जीवाला धोका म्हणजे नेमकं काय आणि कुणा कोण कशासाठी?
जीवाला धोका सर हे नारायण श्यामगिरी हे त्यांचा मुलगा असल्यामुळे ते आणि ग्रामसेवक, मी राष्ट्रीय लेवलचा माणूस आहो.
ग्रामसेवकाचं नाव?
मधुकर मोरे. मी राष्ट्रीय लेवलचा माणूस आहो. शिव मॅडम, कलेक्टर हे माझे सर राहतात, ते त्यांचं वक्तव्य आहे सर लॅपटॉपमध्ये बोलणं. मी म्हणलो सर बघून घे म्हणलो गावामध्ये सर सगळे मीडिया आले, आपले सगळे लोकसंख्या आपल्या गावात आहे सर, आणि कोणत्याच लोकांना कोणत्याच हे भेटलं नाही सर लाभ, घरकुलाचा लाभ नाही. ज्याचं घरकुल नाही त्याला 85,000 बिल पडलेले आहेत. आणि झाडं जे काल जे सभा झाली सर, 4 दिवस जे आपल्याला ते
85,000चा काय विषय ते कळू द्या.
ते 85,000 ज्याचा नमुना नंबर 8 नाही, घर नाही, त्या लोकांना त्यांना घर उचलून दिले, त्याच्यावर बिल उचलले सर गावामध्ये. ह्या उद्देशानं सर त्याची काही तात्काळ चौकशी झाली नाही आणि डुप्लिकेट सही करून.
कुणाची कुणाची डुप्लिकेट सही केली?
कोण ते आपल्या ग्रामसेवकाची वाढले.
कोणी केली?
सेवकांनी सर.
सेवकांनी करून आणि जे झाड जे सर आता काल जे जे घरा इथला रोजगार सेवक आहे त्यांना काय म्हणले सर, लोकांकडून जॉब कार्डासाठी 500-500 रुपये घेतलेत आणि आपल्या जॉब कार्ड एका नाही सर.
येतच नाही इथं, जर मीटिंग.
आणि ते झाडासाठी त्यांनी काय केले सर, काल चौकशीसाठी येणार आहेत म्हणून साहेब लोक बोलणे झाले. 4 दिवसाच्या नंतर त्यांनी झाडं वगैरे आणले सर आणि झाडं लावण्याचा प्रयत्न चालू आहे सर. हे आमच्याकडे सगळं प्रूफ आहे सर.